श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. श्री हनुमंताय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय. नमः पार्वतीपती हर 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 महादेव. आपण श्रीमद भगवद्गीतेचं अध्ययन करत आहोत, अभ्यास करीत आहोत. या अगोदरच्या सत्रात आपण पाहिलं योग कशाला म्हणायचं. श्रीकृष्ण महाराजांनी एका ठिकाणी योगाची व्याख्या केलेली आहे. समत्वम योग उच्यते, समत्वम योग उच्यते असं म्हणलेले आहेत श्रीकृष्ण महाराज. या अगोदरच्या श्लोकामध्ये आपण पाहिलेलं आहे. समत्व म्हणजे काय? म्हणजे सम राहणे. आता सम कशात राहायचं? कार्यात सम नाही राहायचं किंवा व्यवहारात सर सम नाही राहायचं. आता दहा लोकांबरोबर आपण व्यवहार करतो, त्या सर्वाबरोबर समप्रमाणे व्यवहार नाही, त्याला समत्व म्हणत नाही, त्याला योग म्हणत नाही. ज्याची ज्याची जशी पात्रता आहे तशा प्रकारे व्यवहार करायचा असतो. इथं समत्व कशाला सांगितलेलं आहे की जे कर्म करतो आपण त्याचे जे फळ मिळतात त्या फळात समत्व असावं. म्हणजे फळ मिळो किंवा न मिळो, किंवा एखादे कार्य केलं फळ मिळतच नाही तरीसुद्धा सम असावा. आणखीन द्वंद्व आहेत समाजामध्ये, संसारामध्ये द्वंद्व आहेत. द्वंद्व म्हणजे कसं की आपण याच्या अगोदर पण द्वंद्वाची व्याख्या केलेली आहे की मान अपमान म्हणा, यश अपयश म्हणा, किंवा निंदा स्तुती असे जे द्वंद्व आहेत तिच्यात स सम असावा, त्याला समत्व म्हणतात, त्याला श्रीकृष्ण महाराज योग म्हणतात. श्रीकृष्ण महाराज आणखीन एक योगाची व्याख्या करतात. ते काय म्हणतात बघा, योग हा कर्मसु कौशलम, म्हणजे कर्मात कौशल्य असावं. कर्म हे जे आहे मन लावून करावं, त्याच्यामध्ये आपलं हंड्रेड पर्सेंट म्हणतो ना आपण, सर्वस्व अर्पण करावं. आपले आपल्यात जे गुण आहेत, कौशल्य आहे, त्या कौशल्याप्रमाणे कर्म करावं आणि समरस होऊन करावं, कर्म करावं. तर योग हा कर्मसु कौशलम म्हणजे कौशल्यपूर्ण कर्म केल्यानंतर त्यालाच योग म्हणतात असं श्रीकृष्ण महाराज म्हणतात. पूर्ण समर्पण, प्रसन्न मनानं, की जबरदस्तीनं कर्म करू नये, प्रसन्न मनानं कर्म करावं असं श्रीकृष्ण महाराज सांगत आहेत. आता कर्म केले पाप लागतं किंवा पुण्य लागतं, मग तिच्यावर ते पाप आणि पुण्य जे काय आहे, जे काय फल आहे फळ आहे ते भगवंताला अर्पण करायचं, त्याला आपण योग म्हणतात. किंवा कर्मच भगवंताला अर्पण करायचं, त्याला आपण योग म्हणतात. तर अशा बऱ्याच व्याख्या शास्त्रांनी सांगितलेल्या आहेत. कर्मामध्ये नेहमी आनंद असावा, आनंदानं कर्म करावं, फळ काही का मिळेना.
तर असा हे अगोदरच्या आपण सत्रात पाहिलेलं आहे. आता भगवान श्रीकृष्ण फार महत्त्वाचे सिद्धांत मांडत आहेत. आता हे जे सिद्धांत आहेत हे कळणं फार कठीण आहे, अतिकठीण आहे. आता दोन श्लोक मी घेतो एक एकत्रच. ते दोन श्लोक एकूण एकाला पूरक आहेत. ते श्लोक सांगणं कठीण आहे, समजणं कठीण आहे आणि वागणं पण कठीण आहे. हे अगोदर पण म्हणल्याप्रमाणे गीता आता थोडी अवघड होत चाललेली आहे. बघा, मी पण सांगण्याचा प्रयत्न करतो, मी किती प्रकारे सोपं करून सांगू शकतो हे मलाच माहीत नाही. एवढे अवघड हे श्लोक आहेत, कळणं कठीण आहे. सोपं करून सांगण्याचा प्रयत्न करतो, काही चूक होऊ शकते हे मान्य करतो मी. भगवान श्रीकृष्ण या दोन श्लोकामध्ये काय म्हणतात बघा, किम कर्म किम अकर्मेति, किम कर्म किम अकर्मेति कवेपत्र मोहिताः तत्ते कर्म प्रवक्ष्यामि यज्ञात्वा मोक्षसे अशुभात. आता ह्याचा थोडक्यात अर्थ असा आहे, कोणतं कर्म, कशाला कर्म म्हणावं, कशाला अकर्म म्हणावं, हे कवी म्हणजे मोठमोठे विद्वान पंडित लोक, शास्त्र जाणणारे हे पण मोहित झालेले आहेत. त्यांना पण समजत नाही कशाला कर्म म्हणावं, कशाला अकर्म म्हणावं. असं श्रीकृष्ण महाराज स्वतः सांगत आहेत की मोठमोठे कवी, कवी इथं म्हणजे मोठे बुद्धिमान, शास्त्र जाणणारे, वेद जाणणारे, पंडित, बुद्धिमान लोक, ज्ञानी, ते तत्ते कर्म प्रवक्ष्यामी, ते कर्म आता मी तुला करू सोपं करून सांगतो असं श्रीकृष्ण महाराज महाराज म्हणतात. यज्ञात्वा मोक्षसे अशुभात, हे जर तुम्ही जाणला तर संसारामध्ये जे अशुभ आहे, संसारामध्ये जे दुःख आहे, संसारामध्ये जे द्वंद्व आहे ते तुम्ही तरून जाल असं श्रीकृष्ण महाराज ग्वाही देत आहेत की हा सिद्धांत जर समजला तर तुम्ही संसार तरून जाल, संसारात तुम्हाला बंधन लागणार नाही. आणि दुसरा एक श्लोक आहे, कर्मण्ये हेपी बोद्धव्यम बोद्धव्यम च विकर्मणः अकर्मणश्च बोद्धव्यम गहना कर्मणी गती. म्हणजे कर्म कशाला म्हणावं, अकर्म कशाला म्हणावं, विकर्म कशाला म्हणावं हे तू जाणून घे. बोद्धव्य म्हणजे जाणून घे. अर्जुना, कर्म कशाला म्हणावं, अकर्म कशाला म्हणावं, विकर्म कशाला म्हणावं हे तू जाणून घे. आणि कर्माची गती फार गहन आहे, गहना कर्मणी गती हा म्हणजे कर्माची गती फार गहन आहे असं श्रीकृष्ण महाराज सांगत आहेत. श्रीकृष्ण महाराज स्वतःच म्हणत आहेत की हे कर्म, विकर्म, अकर्म मोठमोठ्या पंडित लोकाला पण समजत नाही. कोणी कसा अर्थ लावतात, कोणी कसा अर्थ लावतात, कोणी हे म्हणतं, कोणी ते म्हणतं. मग सर्वसाधारण मनुष्य तर गोंधळून जातात. जसं आता मला पण याच्यामध्ये पण ज्यावेळेस याचा अभ्यास करू लागलो त्यावेळेस मला बरे बरेच प्रश्न पडले. काही प्रश्नाची उकलन झालेली आहे, काही प्रश्नाची उकलन झालेली नाही. मी मान्य करतो हे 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 दोन सिद्धांत आहेत, फार गहन आहेत, परंतु बघू किती आपण सोप्या पद्धतीने सांगू शकतो आणि किती आपल्याला समजेल. आणि समजल्यानंतर ते तशाप्रमाणे वागणं पण महत्त्वाचं आहे. नुसतं समजून उपयोग नाही. शास्त्राचा अभ्यास ज्यावेळेस आपण करतो, शास्त्राचा अभ्यास करायला पाहिजे, परंतु शास्त्रामध्ये काय सांगितलं आहे त्याचं आचरण आणायला पाहिजे. आचरणात आणणं फार महत्त्वाचं आहे. आता याच्यामध्ये बघा, कोणतं कर्म करावं हे श्रीकृष्ण महाराज सांगत नाहीत. श्रीकृष्ण महाराज हे म्हणत नाहीत की हेच कर्म कर, तू शेती कर किंवा तू व्यापार कर, तू शिकव किंवा तू डॉक्टरी कर किंवा तू इंजिनियर हो, असं कोणतंही सांगत नाही. ते काय सांगतात, जे काही कर्म करशील ते चांगल्या प्रकारे कर. म्हणजे कर्म कसं करावं हे सांगतात. असं समजू नये की श्रीकृष्ण महाराज म्हणाले की हे कर्म करा किंवा ते कर्म करा, ते कधीच म्हणाले नाहीत. कोणतंच कर्म करा असं त्यांनी सांगितले नाही. पण तू जे काही कर्म करशील तू ते चांगल्या प्रकारे कर आणि कशा प्रकारे कर्म करावं ते सांगत आहेत. आता एकच कर्म असतं बघा, परंतु तिच्या मागचा हेतू वेगवेगळा असतो. आपण पाहिलेला आहे हेतू महत्त्वाचा, कर्म महत्त्वाचा आहे, परंतु कर्माच्या मागे जो हेतू आहे तो फार महत्त्वाचा. आता आपण एक साधं उदाहरण घेऊ. काही ब्राह्मण म्हणा किंवा पंडित म्हणा किंवा राजे लोक म्हणा, यज्ञ करायचे. यज्ञ कशासाठी करायचे? लोकाच्या कल्याणासाठी. आता आपण पण या कलियुगामध्ये पाऊस पडत नाही, त्याच्यासाठी आपण काही लोकांनी काही यज्ञ याग केलेले आहेत. आपल्या लहानपणी आपण करायचं ते. तर हेतू काय होता? लोकाच्या कल्याणासाठी. त्याच्यामध्ये वाईट हेतू नव्हता. परंतु कित्येक जण यज्ञच करतात, शास्त्रोक्त पद्धतीने यज्ञ करतात. असं नाही की यज्ञ शास्त्रोक्त पद्धतीने करत नाही, शास्त्रोक्त पद्धतीने यज्ञ करतात, परंतु त्याच्या मागचा हेतू वेगळा असतो. आता भागवतामध्ये कथा येते, यक्ष यक्ष प्रजापती यक्षांनी, प्रजापती यक्ष कोण होते? भगवान शंकराचे सासरे होते.
सती मातेचे ते वडील होते. त्या यक्षाने काय केलं होतं की शंकराला, भगवान शंकरांना नीच म्हणजे त्याचा अपमान करण्यासाठी त्यांनी यज्ञ केला होता. म्हणजे यज्ञाचा हेतू हा होता की भगवान शंकराचा अपमान करावा. त्या यज्ञामध्ये सती माता त्यांनी आपला प्राण दिलेला आहे, त्या यज्ञामध्ये आहुती दिलेली आहे आपली, ही कथा येते. म्हणजे तिच्यामागे हेतू का होता यक्षाचा की भगवान शंकराचा अपमान करावा. यज्ञ तोच आहे. तशाच प्रकारे रामायणामध्ये एक कथा येते, मेघनाथ आहे. मेघनाथ एक यज्ञ करत असतो. कशासाठी? की राम लक्ष्मणाला मारण्यासाठी. तो मोठा यज्ञ तो करत आहे. हेतू का होता? राम लक्ष्मणाला मारावा. मग त्या यज्ञाचा विध्वंस लक्ष्मण आणि हनुमंतराय करतात, ही रामायणामध्ये कथा येते. सांगायचा उद्देश की कर्म एकच आहे, परंतु त्याचा हेतू वेगवेगळा. आता आणखीन काही उदाहरण पाहू. तपश्चर्या, तप करणं हे चांगलं म्हणतात, शास्त्राने सांगितलेलं आहे तप करा म्हणतात. आपण तपाबद्दल पाहिलेलं आहे अगोदर, या अगोदरच्या काही सत्रामध्ये तप कशाला म्हणायचं, तपश्चर्या कशाला म्हणायची. परंतु ह्या तप करण्यामागे हेतू का होता आपण पाहिलेलं आहे रामायणामध्ये. रावणाने पण तप केला, कुंभकर्णाने केला आणि बिभीषणाने केला. ह्या तिघा भावांनी तपश्चर्या केली होती आणि ब्रह्मदेवाला प्रसन्न करून घेतलं होतं. रावणाचा हेतू वेगळा होता, वाईट हेतू होता की मी अमर व्हावं, मी सर्वावरती राज्य करावं, असा त्याचा रावणाचा हेतू होता. कुंभकर्णाचा हेतू वेगळाच होता, परंतु सरस्वती माता कुंभकर्णाच्या जिभेवरती बसून वेगळाच त्यांनी वर मागून घेतला की सहा महिने झोपायचा आणि एक दिवस फक्त जागी राहायचं आणि जेवण करायचं, असं कुंभकर्णाचं होतं. आणि बिभीषणाचा हेतू का होता की मला भगवंताच्या भक्तीमध्ये रस राहावा, अशा प्रकारचं बिभीषणाने वर मागून घेतला होता. तपश्चर्या ह्या तिघांनी केली होती, परंतु हेतू वेगवेगळे होते. तसंच हिरण्यकश्यपूने पण तपश्चर्या केली. प्रल्हादाचे जे वडील आहेत त्यांनी पण तपश्चर्या केली. कशासाठी? विष्णूला विष्णूचा अपमान करण्यासाठी, विष्णूचं सामर्थ्य आहे ते कमी करण्यासाठी, विष्णूचा द्वेष करण्यासाठी अशी तपश्चर्या केली आणि ब्रह्मदेवाकडनं वर मागून घेतला. प्रल्हादाने पण तपश्चर्या केली. प्रल्हादाची तपश्चर्या वेगळी होती, चांगली होती, सात्विक होती. सांगायचा उद्देश हा की कर्म एकच आहे, परंतु त्या कर्माच्या मागचा हेतू वेगवेगळा असतो. आता कर्म कशाला म्हणायचं, तर याच्यामध्ये जे बरेच जणाचे, बरेच पंडित लोकांचे म मत आहेत की कर्म कशाला म्हणावं. कर्म असं आहे की शास्त्रानुसार, शास्त्रामध्ये काय सांगितलेलं आहे, शास्त्राची काय आज्ञा आहे, त्या त्या प्रकारे कर्म करणे. म्हणजे शास्त्राने सांगितलं हे कर्म करा, शास्त्राने आज्ञा दिली हे कर्म करा, ते कर्म म्हणजे त्याला कर्म म्हणायचं, ते त्याला निहित कर्म पण म्हणतात. असे जर कर्म केलात तुम्ही तर ते संसाराच्या बंधनातून मुक्त करतात, त्याला कर्म म्हणतात. आणि विकर्म म्हणजे काय? विकर्म म्हणजे शास्त्राने निषेध सांगितलेला आहे, त्या कर्माचा निषेध सांगितला म्हणजे ते कर्म करू नका. ते कर्म केल्यानंतर तुमचं पण हानी होते, नंतर तुम्हाला पाप लागतं आणि जनतेची पण हानी होते आणि प्रकृतीची पण हानी होते. म्हणजे तिथं हानीच हानी आहे, तिथं पापच पाप पाप आहे असं शास्त्राने निषेध म्हणून सांगितलेलं, त्याला विकर्म म्हणतात. दुसरं एक आहे अकर्म. अकर्म कशाला म्हणायचं? अकर्मामध्ये दोन भाग आहेत. अकर्म म्हणजे कर्मच करायचं नाही, त्याला अकर्म म्हणायचं. म्हणजे कोणतं एक कर्म आहे समजा की ते कर्मच करायचं नाही. काही संन्यासी महाराज करतात बघा, ते कन्या कर्मच करत नाही, तर त्याला अकर्म ही एक प्रकार म्हणतात. आणि दुसरा दुसरा प्रकार निष्काम कर्म, म्हणजे त्याच्यात काहीच हेतू नाही, आपला हेतू काहीच नाही त्याच्यामध्ये, आपला म्हणजे त्याच्यामध्ये काही कामना नाही, काही वासना नाही, काही मिळावं असं नाही, काही फळ मिळावं असं नाही, त्याला निष्काम कर्म म्हणतात. त्याला निष्काम कर्मला पण अकर्म म्हणतात. हे असे वेगवेगळे प्रकार सांगितलेले आहेत काही पंडित लोकांनी. ह्या ह्या दोन श्लोकाचा अर्थ काही पंडित लोकांनी असा लावलेला आहे. तर कर्मामध्ये पण दोन गोष्टी येतात की जे कर्म आपण काहीतरी अपेक्षा ठेवून करतो, संसारिक मनुष्य जे आहे ते काहीतरी आपल्याला मिळावं त्या अपेक्षेने कर्म करतो, त्याला पण कर्म म्हणतात. आणि काही जण म्हणतात ठीक आहे हे माझं कर्तव्य आहे म्हणून कर्म करतो, त्याला कर्म म्हणतात. असे कर्माची व्याख्या आहे. आता ह्याच्यामध्ये आणखीन काही विस्तार या कर्म, अकर्म आणि विकर्म याचा आपण पुढच्या सत्रात करू. हे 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 कळणं फार कठीण आहे, मी अगोदरच सांगितलेलं आहे. आता ह्याच्यानंतरचे पण आणखीन काही श्लोक आहेत, ते एवढे कठीण आहेत की ते पण समजत नाहीत. मी त्या ते पुढचे जे काही श्लोक आहेत ते थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करतो, कारण ते बऱ्याचपैकी समजत नाही, तरी परंतु सांगण्याचा प्रयत्न करतो, बघू किती समजेल. आणि श्रीकृष्ण महाराज काय म्हणतात, कर्माची गती गहन आहे, ही गती गहन आहे, परंतु हे जर समजून घेतला तर नक्की आपला संसारातून उद्धार होईल, बंधनातून उद्धार होईल. तर थोडक्यात हे कर्म, विकर्म, अकर्म सांगितलं आणि पुढच्या सत्रामध्ये याचा थोडा आणखीन जास्त विस्तार करू. हे सत्र येथेच थांबवतो.
ओम नमः शिवाय. नमः पार्वतीपती हर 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 महादेव. ओम शांती शांती शांती.